कसा आमचा daily routine असतो आणि कसा Babu झोपतो, कसा उठतो ना, कसा फुसफुस, सगळं काय तुम्हाला या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. सो कंटिन्यू राहा. डेली
भोला चेहरा ना, भोला चेहरा बहुत मासूम है लगता है.
बोला चेहरा नाही, सगळं चांगलं, फक्त झोपेला त्रास यायचा, बाकी काहीच त्रास नाही.
तर काही तुम्ही बघू शकता, आईचा फोटो आहे, चेहरा सेम आणि बाबूचा बघा किती फरक आहे. ते काढ, पिवळं काढते काय आहे का नाही, फक्त 19-20 का फरक आहे बस. आणि एसकेचा आणि बाबूचा 40-50चा आणि माझा बाबूचा 5-5.
तुमचा चेहरा बघा, बघितलं सगळ्यांनी. आता इथं बघा, फक्त 19-20 पण नाही, एक दोन तास फरक असेल. Babu सोबत ना एक गेम खेळतोय, त्याला ठेवून आम्ही बाय बाय करतोय.
ठीक
म्हणजे पप्पा तर कसा मागे लागतोय बघा ना, ते जातच मागे लागलाय बाय बायच्या आधीच.
आहे, मी चाललो, बाय बाय.
आता लय राग येईल Babu त्याला.
Hey guys, good morning, कशा आहे तुम्ही सर्वांना? जय श्रीराम, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mister Sandy, Mrs Komal and Swaraj.
आणि आमची सकाळ बघा कशी झाली. बाबूचा पण चालू आहे तिकडे मस्तपैकी खाणं. आणि बाबूला काय देतेस की तू आता जरा खायला?
बाबूला आम्ही सॉलिड फूड चालू केलेत, म्हणजे वरचं खाणं सगळं तो खातो थोडं थोडं थोडं, म्हणजे जे पण आम्ही खातो ना आम्ही त्याला टेस्ट करवतोच, म्हणजे सगळं प्रॉपर आम्ही त्याला पूर्ण देतो.
फक्त चिकन आणि हा
नॉनव्हेज अजून नाही चालू केलंय, कारण डॉक्टर बोलले नॉनव्हेज लगेच देऊ नका, कारण त्याला एकदा सूप दिलेलं आणि त्याला लगेच उलटी झाली, म्हणून त्याला नाही देत आता.
स्वराज इकडे बघ.
तर एक मिनिट थांबा.
आणि मला पण दिले आईस्क्रीम, चहा ब्रेड करून दिले, चहा ब्रेड खाऊन घेऊया. सकाळी उठलो, आजपासून ब्लॉग चालू झालेले आहे आमचे डेली ब्लॉग आणि daily routine तुम्हाला बघायला भेटत जाईल. सो तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
ए चू घे तुला घे.
आणि सॉरी जरा लेट येतं ब्लॉग, का समजून घ्या, रात्री 2 वाजतात झोपायला.
आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला Babu सोबत बघायला मिळेल का कसा आमचा daily routine असतो आणि कसा Babu झोपतो, कसा उठतो ना, कसा फुसफुस, सगळं काय तुम्हाला या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल.
<laughs>
सो कंटिन्यू राहा.
हे भोला चेहरा ना, भोला चेहरा बहुत मासूम है लगता है.
डेली बोला चेहरा नाही, सगळं चांगलं, फक्त झोपेला त्रास यायचा, बाकी काहीच त्रास नाही बिचाराचा. आता म्हणजे उठले लगेच त्याला झोप आली बघा, खेळला पण नाही 15-20 मिनिटं पण.
आता झोपतो पण रात्री का ना झोपत तो?
रात्रीचाच त्रास आहे त्याला, दिवसभरचा एवढा त्रास नाहीये. रात्री पण काल 2-2:30 पर्यंत जागा होता. आणि असा पण नाही का खेळतो तो, खेळत पण नाही ना तो, खेळतो तर आपण पण खेळू. बघितलं चिमणीला आवाज येतो तिकडे.
ह्याला चिमणी, कुत्रे, मांजरी, खूप कबूतर, खूप प्रेम आहे.
मग अशी माझ्या कानाखाली माझ्या धप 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 आणि मी ओरडली, चल माझ्यापाशी जवळ नको. तर लगेच पप्पा तुमच्याकडे आला, आणि नाटक करत होता, रडत पण नव्हता, नाटक करायला शिकलाय. सगळं हळूहळू शिकतोय मम्मी सारखा.
बाबूचा बर्थडे परवा 29 तारीख.
परवा हो रे, आम्ही ना इकडे आल्यापासून विचारायचं, मी ना तेव्हा तिकडे 7 महिने का 5 महिने होते ना, तेव्हा पण शूट करायची. इथे आल्यापासून एक शूट नाही केला बिचारा.
इथे आमच्या इकडे फक्त वर्षाचाच एकदा बर्थडे होतो.
हो ना, मी महिन्याचा करत होते माझ्या पोराचा.
मग का नाही केले?
इथे कुठे टाइम भेटला? हा ना, आता बाबूचा करायचा नवरात्रीचा शूट, आम्हाला बोलवलं ऍक्च्युली, पण ना टाइमच नाही मिळत. ते बघू आता एक दिवस टाइम काढून. ती बोलली या नवरात्रीचा काहीतरी स्पेशल शूट होता. आता नवरात्रीचा नाही जमला तर ती बोलली दिवाळीचा तरी करू ॲटलिस्ट. बघा आता काय चाललंय त्याचं. हा जा जा त्या चिमणी सोबत जा. तुला चालता येतोय का स्वतःला? तुझ्या पायांनी येतोय का चालता? मला सांग, मग जातो तू. जा जा.
येतो चालतं त्याला.
हे काय आहे? मी कधी चहा पिऊ? तुक्कू मुक्कू जोडे तुझे बतोरे का गणुल्या माझा दिसत.
झोप आल्यामुळे असं करतो तो.
मग खाऊ कोण खाईल बाबू? पप्पा खाईल? हा खाऊ सगळा. ए चिऊ, ए अम्मा अम्मा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करो.
काही दिवसापूर्वी एसके छोटी होती, पण आता बाबूला सांभाळायला लागतो. छोटे झाले दोघं. कशी मोठी झाली एसके आणि बाबू छोटा आमचा.
ए ए ए हे गाइस, जो भी हमारे चैनल पे नए हैं सब्सक्राइब करना भूलना मत, हाँ, एंड लाइक भी करके जाना.
बघता बघता एक पोरगा झाला, 10 महिने झाले.
हाँ तू बोल hello guys, like share and subscribe. असं तू बोलशील ना आमच्या ब्लॉग मध्ये? बोल.
मला तर नाही बोले बिले काय म्हणजे असं ब्लॉग बी काढणार.
मला असं वाटतंय हा मोबाईल घेऊन डायरेक्ट खाली फेकेल असं फील येतोय. बोलणार तर ना असं येईल आपण बोलायला गेल्यावर, ब्लॉग चालू केल्यावर.
हा नक्की अलग नाही गेलेला, मोबाईल बिबाईल आवडणारच नाही.
ती चिमणी पण त्याला उचकवते, तिकडे बघूनच तिचा आवाज चाललाय.
चिमणी आई ती आपली रूपात दाखव.
ती तिथून बघते आपल्याला का बाबू झोपत नाही, ओरडते ती बाबूला, बाबू झोप नाही तर खेळ तरी.
आता मी खातोय ना तर माझ्या खाण्याकडे लक्ष आहे.
चहा दिसला ना एवढ्या स्पीडने येतो ना का मॅरेथॉन मध्ये पण एवढा फास्ट. जा जा चिमणीकडे जा, जा चिमी, आवाज दे चिमणीला. बघितलं का? घाबरला चिमी. ये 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 माझ्या बाबू जवळ ये ग माझ सोना.
कसं नाही का बाबूला सांभाळायला लागतं आईला. बघा मोठे होऊन आणि पोर सोडून जातात आई बापांना. अरे छोट्यांना मोठं करणं म्हणजे खाऊ नसतं.
आमच्या पोराला नाही त्रास देणार आई बापाला. पाय गाडी नाही चालवायची, अजून पोरांमध्ये कुठे कुठे पण नाही जायचं पाण्याच्या ठिकाणी. अजून पप्पाला जे सांगते तेच तुला सांगणार.
मी तर कधी पाण्याच्या ठिकाणी गेलोच नाही जास्त. मला पाण्यापासून ना नफरतच होती जास्त. कधीच पाण्याच्या ठिकाणी गेलो नाही, पोवायला कुठे असं नदीवर कुठे, मला आवडतच नाही असं.
याला पण नाही पाठवायचं आपल्यासोबत रिसॉर्टला फक्त.
पैसे भरून जायचे ना Babu, नदीवर वगैरे नाही जायचे ना.
स्विमिंग पूलला जायचं, 100 रुपये फी.
ते पण मम्मी पप्पा तुला घेऊन जाईल ना मोठा होईपर्यंत. मी लग्न केलं जा तुझ्या बायकोसोबत. आता मी उठलोय आणि उठल्या उठल्या माझं एकच काम असतो की उठल्या उठल्या मी चेक करत असते Babu रात्री कुठे कुठे मच्छर चावलेत. आणि तूच बोलतो का, मी नको बोलू का Babu? हां बोल बोल बोल. तर बाबूला जिथे जिथे मच्छर चावलेले असतात ना ते आम्ही पहिले चेक करतो आणि पूर्ण रेड रेड रॅशेस होतात, कारण छोटी बॉडी म्हणजे छोट्या मुलांची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते. सो त्यासाठी मी ऑर्डर केलेलं आहे लवलाबचं natural after bite turmeric balm. खूप छान बाम आहे, याचा यूज खूप चांगला होतो ॲक्च्युली आणि आम्ही डेली यूज करत पण असतो. पूर्ण प्युअर इन्ग्रेडियंट नॅचरल आहे. याच्यामध्ये तुम्हाला पुदिना, हल्दी आणि ह्याच्याने मिक्स करून हे बनवलेलं आहे. सो खूप बेस्ट आहे आणि डर्माटॉलॉजिस्ट टेस्टेडसुद्धा आहे. सो काहीच टेन्शन नाही तुम्हाला तुमच्या बेबीजसाठी यूज करण्यासाठी. हे तुम्हाला यूज करायचं एकदम इझी आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला असं येलो येलो बाम दिसणार, कारण यात हल्दी आणि पुदिना आहे. आणि जस्ट तुम्हाला तुमच्या फिंगरवरती घेऊन बेबीजला मच्छर बाईट केलेलं आहे, इथे तुम्हाला जस्ट त्यांना असा मसाज करायचा आहे आणि हे सोडून द्यायचं आहे. फक्त तुम्हाला एवढं लक्ष द्यायचं की डोळ्यांजवळ आणि असं तोंडाजवळ आलं नाही पाहिजे. बाकी तुम्ही हे लावून सोडून देऊ. स्किन खूप सेन्सिटिव्ह असते आणि आपल्यालाच मच्छर चावलं तर आपल्याला किती असं इरिटेड होतं, तसं ते लोकं पण इरिटेड होतात आणि झोप त्यांची मोडून जाते आणि ते रात्रभर रडत बसतात. सो हे बाम लावल्यानंतर त्यांना खूप रिलीफ वाटते आणि मग ते मस्त झोपून घेतात, कारण ते लावल्यानंतर थंड थंड वाटतं आणि मग झोपून जातात. सो प्रोडक्ट खूप छान आहे आणि माझ्या बाबूचं हे खूप जास्त फेवरेट आहे. सो लवलॅबचं natural after bite turmeric balm order करण्यासाठी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, लवकर जाऊन टॅग करून ऑर्डर करा. आप कर पप्पाला.
स्वराज, स्वराज पप्पा कसा करतो?
बघा ब्रेड खायला लागला.
Babu बाप्पा कुठे? बाप्पा स्वराज, बाप्पा कुठे आपले? ए स्वराज, गणपती बाप्पा कुठे? बाप्पा कुठे? शोध बाप्पा कुठे?
जय जय कर, जय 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 बाप्पा.
आणि हत्ती राजा कुठे? हत्ती राजा कुठे? हत्ती राजा हा त्या रूम मध्ये, नको बघू. आणि मम्मा कुठे?
इथे पण आहे.
मम्मा, मम्मा कुठे? स्वराज मम्मा, मम्मा कुठे? मम्मा दाखव, चल मम्मा दाखव, मम्मा दाखव.
सध्या मला खाऊन दे पप्पा, मी बिझी आहे.
हा.
आताशी पप्पा दिसले, आता लेट करण आम्ही जरा.
आणि पप्पा कुठे? पप्पा ए शरू, ए शरू. सो गाईज, बाबूचं नवीन नाव ठेवलेलं आहे तुझ्या मम्माने आणि आजीने, सर्वांनी स्वराजचं नावाची वाट लावली.
शौर्य.
सोरू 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 करत बसले. आता तेच नाव पडेल का? दे. <laughs> असं असतं खाताना.
थोड्या वेळ पहिले यायला तर झोप आली ती आणि आता बघ काय केलं उद्योग यांनी. जायस की तू काम कर, जा जा भांडी कर जा जा.
तुम्ही याला सांभाळा ना मग.
हा जा, उठ ना उठा उठ ना उठ ना.
मी बसली म्हणून खेळतोय, मजा बघायची तुम्हाला.
हां आणि तर काही तुम्ही बघू शकता आईचा फोटो आहे, चेहरा सेम आणि बाबूचा बघा किती फरक आहे. ते काढ पिवळं काढते काय आहे का नाही, फक्त 19-20 का फरक आहे बस. आणि एसकेचा आणि बाबूचा 40-50चा आणि माझा बाबूचा 5-5.
तुमचा चेहरा बघा, बघितलं सगळ्यांनी. आता इथं बघा, फक्त 19-20 पण नाही, एक दोन तास फरक असेल.
एवढा खराब दिसतो तर कशाला लग्न केलं माझ्याशी? काय गरज होती का तुला लग्न करायची?
मला प्राणी आवडतो.
म्हणजे तू प्राणीशी मग लग्न केलं असतं?
हा
मला जोराचं लागलं उठताना भिंत.
तर काही आता Babu सोबत ना एक गेम खेळतोय, त्याला ठेवून आम्ही बाय बाय करतोय.
ठीक
म्हणजे पप्पा तर कसा मागे लागतोय बघा ना, ते जातच मागे लागलाय बाय बायच्या आधीच.
आहे, मी चाललो, बाय बाय.
आता लय राग येईल Babu त्याला. बघा पोरांचं कसं धडपड असते आई बाप्पांच्या मागे. कुठे चालला Babu? पप्पा अजून गेले पण नाही. खुश झालाय. हा जा, तुला परमिशन दिली, जा जा, जिले अपनी जिंदगी.
आता पाय पकडून माझ्या
तर गाईज भरपूर पोरं असे याच्यानंतर गुडघ्यावर चालतात रांगल्यानंतर. हा रांगतो आणि डायरेक्ट उभा राहायला बघतोय. काय आहे जा जा चाली चाली कर जा पप्पाच्या पायावर. चाली चाली.
बाबूला फर्स्ट फक्त
तुमचा राहतो का पोरगा? कोणाचा आहे? वा
त्याचा पुलाव बनवून झालेला आहे आणि बाबांना वाढलेला आहे जेवायला. तर बाबा आले, ते जेवण करतात ते मस्तपैकी. आणि ते एसके बाबूला भरवते, खिचडी बनवली आहे बाबूची, तर खिचडी भरवत बसलेली आहे बाबूसाठी. आणि मी तेवढं माझा प्रोटीन आणि वर्कआउट थोडंसं करून घेऊया. घरात पण सामान आहे आपल्या, डंबेल्स आहे मस्त की बार पण आहे, फक्त बेंच आणायचा आहे, तर लवकरच बेंच पण घेऊया आपण आणि गॅलरीमध्ये बेंच टाकून देऊ एक. इधर मेरी थार 53 भिगरी है. मीच बाहेर काढलेला, पाऊस पडत होता, बोललो जरासं भिजून दे मस्तपैकी, नंतर फडका मारेल एक चमाचक. नसीब धूप असते बंपरवर, बोनेटवर, बोनेट बोनेट आहे बंपर, बस एवढंच खराब होतं.
काय भारी व्ह्यू झालाय.
उठलाय, झोपला होता मगाशी आणि आमची कामं तोपर्यंत आवरली. तर बघा कसं चढलाय खिडकीवर. Babu, पाऊस बघतोय तू.
अरे सोड ना, सोड ना, सोड. अरे आपली गाडी कुठे दाखव मम्माला. थार कुठे दाखव, थार कुठे दाखव, थार कुठे, थार कुठे? ए सरू, हा तिकडे, ए इकडे तिकडे, हा तिकडे ना.
Babu, दादूची गाडी कुठे? दादूची गाडी कुठे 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 कुठे?
ती बघ, ती बघ कशी बघतोय.
स्वराज, स्वराज,
मम्मू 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 काय करते? मम्मू वरती बघ, वरती बघ.
ए बघ चिमू आली, चिमू आली, चिमू आली, चिमू ये ये. हे बघ, हे बघ इथे स्वराज, चिमू.
चिमू. एसकेने बाबूचे कपडे धुवून घेतले सर्व आणि इथे बघा कपडे सर्व बाबूचे आता मांडते एसके. आणि बेडरूमचा मी ना अवतार चेंज केले. इकडे स्वच्छ ठेवले बॉक्स, इथे बाबूचा बॉक्स ठेवला, इथे एसकेचा मेकअप बॉक्स आहे.
पूर्ण चेंज झाले. अगं माझ्या सोन्याला काय झालं, काय पाहिजे तुला?
काय पाहिजे तुला Babu?
तुझे कपडे आहे, स्वराजचे कपडे आहे. हो ग, हा चल चल, बोल जायचे आपल्याला, चला.
सो गाईज आता आम्ही चाललेलो आहे परत एसकेच्या घरी चाललोय. थोडंसं आईने बोलवलं काम आहे, कारण का लवकरच सरप्राईज ब्लॉग येणार आहे, त्याच्यासाठी काम जरा जाऊन येऊया, फेरी मारू एक.
आणि ॲडचं पण काम आहे थोडंसं आमचं, मग आम्ही ॲड पण करून घेऊ तिकडे जाऊनच, कारण इथे तर नाही जमत शूटला.
हां
मग बघू थोड्या वेळ जाऊन येऊ परत लगेच पाणी यायच्या टायमाला आणि ॲड पण होऊन जाईल. वातावरण पण किती मस्त झालं ना.
हो ना.
आता आम्ही बाबूला नेताना कुठे पण नेणार आणि लवकरच आमची एक खूप मोठी ट्रिप होऊ शकते उद्या परवा किंवा पुढच्या वीकमध्ये.
स्वराज, माँ का दूध पीने के बाद बाहुबली बन गए मेरे Babu. ताकद ताकद.
आले आले, टाळ्या वाजवतो पण स्वतःच्याच कानाखाली मारायला.
चल जय जय कर, जय जय कर, जय जय कर.
जय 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 जय.
Babu हत्ती राजा कुठे? हत्ती राजा, हत्ती राजा कुठे तुझा? हत्ती राजा, हा हत्ती राजा. आणि पप्पाला
हत्ती कसे करतो, हत्ती कसे करतो? आले आले, अच्छा अच्छा अच्छा, नाही.
असं असं
जय बाप्पा, जय बाप्पा. आले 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 आले. आमच्या लाडका देव बाप्पा हाय लय भारी. तू बोल.
पप्पा बोलो, पप्पा पापा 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 पप्पा पप्पू पप्पा बोल, पप्पा पप्पा मम्मा का पप्पा, मम्मा का पप्पा.
अरे अरे बोल.